नमस्कार मंडळी, आज आपण इथे शिमला मिरचीची भाजी करणार आहोत. शिमला मिरची मी स्वच्छ धुवून असा कट करून घेतलेली आहे. इथे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, लसूण घेतलेला आहे, घाटी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, धणा पावडर, हळद घेतलेली आहे. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. इथे मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चला तर आपण तर बनवूया शिमला मिरचीची भाजी. शिमला मिरची करण्यासाठी मी आता तेलामध्ये लसूण टाकलेला आहे. लसूण थोडासा लालसर झाल्यावर त्यात बारीक चिरलेला कांदा व बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करत आहे. बघा, हे बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थितरित्या भाजून घेतलेला आहे. थोडंसं असं लालसर झाल्यानंतर आपल्याला यात मसाले ॲड करायचे आहे. मसाल्यामध्ये आहे घाटी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, धणा पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ. हे मसाले आपल्याला छान प्रकारे असे यात ॲड करायचे. बघा, हे सगळं मिश्रण सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. या प्रकारे व्यवस्थित शिजलं पाहिजे. आता आपण यामध्ये हे शिमला मिरची टाकणार आहोत. बघा, अशी शिमला मिरची आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थितरित्या. आणि आता शिमला मिरची आपण 5 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपली शिमला मिरची तयार झालेली आहे. बघा किती छान असा टेक्स्चर आलेला आहे. शिमला मिरची ही खूप छान प्रकारे शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला टेस्ट ही खूप छान येते. तुम्हीही घरी ही भाजी करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर.